नमस्कार, cook with meena आपलं स्वागत आहे आणि मी बनवणार आहे kvtachi barfi. चला तर आपण याची रेसिपी बघूया. तर कवट हे फोडून घ्यायचं आहे, यासाठी हे बघा मी असा बत्ता घेतलेला आहे आणि ह्याच्यावर मारून घेऊया. हे बघा, तर तुम्ही बघू शकताय कवट हे पिकलेलं आहे. हे बघा, या पद्धतीनं मी कवटाचा आतील भाग काढून घेतलेला आहे. हे बघा, हा कवट पिकलेला होता त्यामुळे हे बघा छान असा निघालेला आहे. तर हा सोलूया. हे बघा, हे बघा तुम्ही बघू शकताय छान असा पिकलेला आहे. प्लेटमध्ये काढून घेऊया. तर हे बघा कवट प्लेटमध्ये काढून घेऊया. आता हे कवट सोलल्यानंतर मागे हे बघा तुम्ही बघू शकता ह्याचे धागे निघतात, तर हे धागे आपल्याला काढून घ्यायचे. हे बघा, नाहीतर हे बर्फीमध्ये असेच राहतात. हे बघा, हे असे धागे निघतात, हे काढून घ्यायचे. तर मी बाजूला काढून ठेवणार आहे. हा जो गर आहे हा आपण हे बघा असा मिक्स करूया. हे बघा स्मॅश करून घेऊया. तर हे काढून टाकूया. तर तुम्ही बघू शकताय कवटमध्ये आपल्याला एवढा गर मिळालेला आहे. तर ह्याच्यापासून आपण बर्फी बनवणार आहे. आता हे कवट जे असते हे आंबट असतं, गोड नसते कवट. तर कवट जे आहे ते आपण ह्यातला गर मोजूया किती पडलेला आहे. हे बघा, तर हा एक एक कवटाचा गर आहे, एक कवटाचा. तर आपल्याला दोन पट गूळ घालायचा आहे, ह्याच्यात डबल गूळ घ्यायचा आहे. गॅस ऑन करून घेऊया. तर मी दोन वाटी गूळ घेणार आहे. तर गूळ घेऊया दोन वाटी, ही एक वाटी आणि ही दुसरी वाटी. तुम्ही बघू शकताय फुलं वाटी भरून माझ्याकडे गूळ नव्हता म्हणून मी साखर देखील घालते अर्धी वाटी ही घालायची.
तुम-, तुम्ही यामध्ये साखर किंवा गूळ वापरू शकता. यामध्ये घालायचं आहे वन फोर टीस्पून कलर, हा घालूया. तर मी यामध्ये रेड कलर वापरलेला आहे, हा घालायचा आहे, यामुळे बर्फीला छान कलर येतो. गूळ हा पूर्णपणे वितळून घ्यायचा आहे. तर गूळ हा पूर्णपणे वितळून हे बघा एक पाच मिनिटं याला उकळी आल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये हे बघा कवटचा गर घालूया यामध्ये, कवटाचा. हे बघा आता हे छान मिक्स करूया यामध्ये. खाली खाली लागू शकते, यासाठी आपल्याला सतत फिरवत राहायचंय. तुम्ही बघू शकता यातलं पूर्णपणे पाणी आटवून घ्यायचं हे बघा, आणि हे सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली, अ, लागू शकतंय, यासाठी आपल्याला असं हलवत राहायचंय. तर याची बर्फी खूप छान लागते, आंबट गोड अशी याची चव असते. हे बघा घट्ट पण आलेलं आहे, अजून थोडंसं आपण ठेवूया असंच. आता हे तयार आहे, गॅस बंद करूया. आणि हे बघा तुम्ही बघू शकता, तर डब्याचं टोपण किंवा प्लेट असेल, जर तुमच्याकडे वडी पाडण्यासाठी मोल्ड असेल तर ते देखील घेऊ शकता. तर मी इथं झाकण घेतलेलं आहे डब्याचं. आता ह्याला तूप लावून घ्यायचं आहे. मी थोडंसं तूप घेतलेलं आहे याच्यावर, तूप असं पसरून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने बघा हे मिश्रण या प्लेटमध्ये काढून घेऊया.
खूप गरम आहे, तर दोन तीन तास आपण असंच ठेवून द्यायचं आहे गार होण्यासाठी. मिश्रण गार झाल्यानंतर दाखवणार आहे. हे मिश्रण थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला हे बघा ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. हे बघा कट करून घेऊया. हे बघा ह्या पद्धतीने जो भाग गार झालेला नाही आहे ते चिकटते आणि जो गार झाला आहे तो चिकटत नाही. हे बघा इथून पुढे ते गार झालेलं आहे हे मिश्रण ते चिकटत नाही. तर आपण अशा वड्या पाडूनच ठेवायच्या. हे निघणार नाही, हे अजून थोडं गरम आहे, तर आपण इथल्या वड्या काढून घेऊया. तोपर्यंत त्या काढून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता, हे बघा हे बघा या पद्धतीने वड्या निघतात. तर या काढून घेऊया. हे बघा हे बघा छान अशा वड्या होतात. तर तुम्ही देखील करून बघा. हे बघा मस्तच. हे बघा या पद्धतीने आपण लावून घेऊया प्लेटमध्ये. बघू शकताय छान अशी एक तासातच हे मिश्रण गार झालंय आणि तुम्ही बघू शकताय छान अशी बर्फी तयार आहे. आता हा जो साईडचा भाग राहतोय तुम्ही बघू शकताय, हे बघा असा तोडून आपण लाडू देखील बनवू शकतो गोल. अशा हाताने देखील आपण वेगवेगळ्या आकारात वडी बनवू शकतो. हे बघा आता याला आपण थोडीशी साखर लावूया. हे बघा गोल असं गोळा बनवून घेऊया आणि हे बघा असं साखरेत बुडवून घ्यायचंय आणि खूप छान दिसतात ते. हे बघा थोडीशी साखर अशी आपण ह्याच्यावर लावू शकतोय. हे बघा असं, ते तुम्ही बघू शकताय कवटाची छान अशी बर्फी तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, कसा वाटला ते कमेंट देखील करा. हां, हे बघा, तर पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन. तोपर्यंत मस्त खा, आनंदी राहा.